नमस्कार मंडळी, कसे आहात? देवचंद बिडगर आपल्या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. हे बघा मित्रांनो, हा कावेरी जातीचा कोंबडा आहे, साधारणतः 7 महिन्यापर्यंत आणि त्याबरोबरची ही 7 महिन्याची कोंबडी आहे. 2 महिन्यापासून साधारणतः 1.5 1.75 2 महिन्याच्या आसपास ही अंडी देत आहे. आता मला सांगा, प्युअर गावरान जे म्हणतात लोक, प्युअर गावरान, सांगा ह्या कोंबडीमध्ये आणि प्युअर गावरान कोंबडीमध्ये काय फरक आहे? आता ही ओरिजिनल कावेरी जातीचे पक्षी आहे, आपण घरी टाकलेली आहे. हा बघा, हा कोंबडा आहे. आज सेम टू सेम गावरान, म्हणजे काही बदलच नाही. भरपूर लोकांनी बघितला, त्यांना ओळखायला आलेलं नाही. मला म्हणायचं हे की गावरान आणि प्युअर गावरान असेल किंवा कावेरी असेल, यात फरक काय आहे? कुठलाच फरक नाही. जशा पद्धतीने आपण ठेवू, ज्या पद्धतीने हे पक्षी राहतील त्या पद्धतीनं हे बनतील. जसं एखादं मुलगा आहे, जन्माला आला, सिटीतच राहिला, वाढला, 1 BHK 2 BHK इथं त्याचं लूक, राहणीमान, बोलीभाषा, वावर त्याच पद्धतीने राहील. एखादं पोरगं खेड्यात जन्माला आलं, शेतीत, गावात, हुंदडाची सवयी, पळायची सवयी, सगळ्या गोष्टी, तर त्याचा वापर त्या पद्धतीने राहील. म्हणजे थोडक्यात जसं आपण एखादी गोष्ट ठेवू त्याच पद्धतीनं ती गोष्ट बनत जाते. आपण स्वतःला ज्या स्थितीत ठेवू त्या स्थितीत बी आपण त्या पद्धतीनं बनत जाणार आहे. तर बघा, आता हे झाले कावेरी, पण गावरान पद्धतीने ठेवल्यामुळे कसे गावरान झाले. आता आपण बघणार आहोत कावेरीमध्ये आपले घरचे पक्षी किती वजन आलं, काय झालं, कशा पद्धतीनं. हे आपले कावेरीचे पक्षी साधारणतः 4-4.5 महिन्याचे झालेले आहे. मागे 2 व्हिडिओ आपले आलेले आहे. ज्यावेळेस पहिला व्हिडिओ साधारणतः 1-1.5 महिन्याचा असेल, पक्षी 800-850 ग्रॅममध्ये होते. त्यानंतर आता एक 10 दिवसापूर्वी आपला व्हिडिओ आलेला आहे की ज्यावेळेस आपली ॲव्हरेज 1400 साईज होती. आणि आत्ता बघा 10 दिवसानंतर यांचं वजन कमीत कमी काही कोंबडे 350 ग्रॅमने प्लस झाले, काही 250 ग्रॅमने, काही 400पर्यंत प्लस झाले, जे जास्त फीड उचलतात त्या पद्धतीने. म्हणजे ॲव्हरेजली यांचं वेट 1750 ग्रॅम देत आहे हे कोंबडे. बघा यांची साईज, कारण आपण यांना 80% खाद्य आणि अदर मक्का भरडा असेल किंवा तांदूळ वगैरे असेल तर हे 20 ग्रॅम 25 ग्रॅमपर्यंत देतो. म्हणजे 70-80% एक अंदाजित यांना प्रॉपर आपण फीड देतो. जे उपलब्ध झालं, बारामतीचं असेल, वेंकीचं असेल ते, आणि अदरला 20-25% बाकीचं खाद्य देतो. प्रॉपर नियोजन असेल आणि पक्ष्यांना खाद्य जर भरपूर असेल तर चांगल्या पद्धतीनं वजन वाढ होते, हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आपले प्रॉपर खाद्य नियोजन वगैरे जर असेल, संगोपन व्यवस्थित असेल, वातावरण व्यवस्थित असेल तर चांगल्या पद्धतीनं वजन वाढ होते, हे सिद्ध झालेलं आहे. या अगोदरचे दोन्ही व्हिडिओचे लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. दोन्ही पण व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता का अगोदर पक्षी कसे होते, काय वजनाचे होते, कशा पद्धतीनं वजन वाढ होत होती आणि आत्ता 10 दिवसानंतर कसे आहे आणि पुढच्या म्हणजे आजपासून 10 दिवसाच्या मागचा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला बघितल्यावर साईज वगैरे वजन माहिती लक्षात येईल. आणि आजची डेट आहे मित्रांनो, माझ्या मते आज 30 तारीख असेल, 30 एप्रिल 2024 ही आजची डेट आहे. बघा आता, म्हणजेच वजन वाढवणं हे आपल्या हातात आहे. पक्ष्यांना भरपूर खाद्य, वातावरण, सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित असेल तर चांगल्या पद्धतीनं पक्षी वजनामध्ये येतो, वजन वाढ होते. पण खाद्यच नाही, खूप खर्च होतो, फक्त बोंबलत बसलं तर मग जीव काढल्यासारखं काम होतं. हे बघा आता याच्यामध्ये गावरांमध्ये जसं उरफाट्या पक्षी येतात, हे पण पक्षी आहे. बघा दिसला का हा पक्षी? असे 2-3 पक्षी आहे. अजून साईडला वगैरे कुठेतरी बसलेला असेल तो पक्षी. हे बघा आता यांचं वजन, काही कोंबडे असे आहे का जे 2-2 किलोपर्यंत गेलेले आहे. हे बघा आता ही मादी आहे, ही 1700 ग्रॅमची आहे, ही 1.5 किलो आहे, ही 1600 ग्रॅमची आहे. यांचे आपण प्रॉपर वजनं केले 2 किलो. बरेचसे कोंबडे असे आहे का बघा आता हे कोंबडे 2100 ग्रॅमचं आहे. हे बघा हे 20 किलो 70-80 ग्रॅमपर्यंत आहे. हे बघा आता हे सगळे कोंबडे किती वजनामध्ये येणार आहे सांगा मला. यांना खर्च किती झालेला असेल साधारणतः? 2 किलो आणि 4 ते 4.5 किलो, 4.5 किलोच्या आसपास यांनी खाद्य खाल्लेलं आहे. तुम्ही 5 किलो धरा, 5 त्रिक 15 आणि वरचे आज 33 रुपये जर फीड पडतं आहे, 32 रुपये, 3 5 15 म्हणजे 165 रुपये, इतर मेंटेनन्स वगैरे 170 रुपये झालेला आहे. म्हणजे आज हा माल 150 रुपये किलो जरी गेला, 1.75 किलो जरी बसला तरी याचे पैसे बनतात 150 150 300 आणि वरचे आपले पाव, एक पावचे पैसे कमी होतील तर एक पाव म्हणजे 150, अर्धे 75, 30 35 रुपये म्हणजे 200 70च्या आसपास आपले पैसे बनतात एका नगाचे. आणि 170 खर्च गेला तरी इतके दिवस सांभाळून आरामशीर ठेवले, खाले गेले तरी 100 रुपये सहज होलसेल रेटमध्ये आपल्याला प्लस होत आहे. हेच जर किरकोळमध्ये म्हणजे किरकोळ विक्री ज्यानं केली, आज हा नग आरामशीर 200 रुपये किलोनं जरी किरकोळ विक्रीत गेला तरी 375 रुपयाच्या आसपास याचे पैसे बनतात. 350 375, अर्धा खर्च गेला, 117 दोन्ही 34, 340 रुपये जरी गेला तरी अर्ध्याला अर्धे पैसे बनतात. म्हणजेच इथं स्किल महत्त्वाचं आहे मित्रांनो, माल बनवणं आणि व्यवस्थितरित्या विक्री करणं, तरच तुमचे चांगले पैसे बनवू शकता. फक्त पिकवणं आलं आणि विकता आलं नाही तरी बनत नाही. म्हणजे थोडक्यात कावेरी ही जात गावरानच आहे हे सिद्ध करण्यासाठी आणि पक्षी 4 महिने जर सांभाळला तर किती खर्च येऊ शकतो, किती वजनात जाऊ शकतो, या सगळ्या गोष्टी मी स्वतः प्रॉपर अभ्यासपूर्ण आणि प्रॉपर काम करून सिद्ध केलेले आहे. म्हणून ठामपणे आज मी सांगू शकतो की एवढं फीड लागतं, एवढा खर्च येतो, एवढे पैसे यात मिळू शकता. आज असे काही लोक आहे का आता हे 1.5 1.75 किलोचे नग आहे, 500-500 रुपयानं नग विकतात. म्हणजे ज्यावेळेस 500 रुपयाला नग जातं त्यावेळेस पैसा किती बनतो हेही तुमच्या लक्षात येईल. हे बघ, एकदम ठोकळ माल आहे ना. तर याच्यात ही जोडी आपण सुरुवातीला दाखवली, ही बघ, ही मादी अंड्यावरती आहे आणि नर आहे. तर आज हे प्युअर गावरानच समजल्या जातात. याला गावरान आहे, कावेरी आहे, हा काही विषयच याच्यामध्ये दिसत नाही आहे. हे बघा, हे सगळे कोंबडे आज आपल्याकडे 250 नग होते, 50 एक नग आपण विकले आहे आणि एक शॅम्पल म्हणून आपण हे ठेवले. हे बघा, हा कावेरीचा कोंबडा आहे, हा गावरानच दिसतोय बघा, लक्षात सुद्धा येत नाही. म्हणजे सुरुवातीला जे दाखवलं त्या पद्धतीनं आज हे मोठमोठे कोंबडे झाले. हा बघा, हा 2200 ग्रॅमचा कोंबडा आहे बघा, किती वजन आणि मोठा कोंबडा दिसतोय हा. हे बघा, असे बरेचसे कोंबडे आहे. म्हणजे प्रॉपर वजन वाढ होते पक्ष्यांना, खाद्य पाणी व्यवस्थित जर असेल तर चांगल्या पद्धतीनं वजन वाढ येते आणि दोन पैसे बनवायला मदत होते. तर नक्कीच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much.